नारायणगाव येथील अनिकेत अशोक पाटे आणि त्यांच्या आई या दोघांच्या आणि त्यांच्या बंधूंच्या मालमत्तेच्या संदर्भात वाद चालू आहेत आणि गेले कित्येक महिने हा वाद चालू आहे. सुमारे 15 दिवसापूर्वी अनिकेत पाटे यांनी आपल्या मालमत्तेवरील जर चुकीच्या नोंदी हटवल्या नाही तर आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यानुसार त्यांनी आज नारायणगाव ग्रामपंचायत समोर अंगावरती डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. कोणतीही यंत्रणा या विषयामध्ये लक्ष घालत नसल्यामुळंच अनिकेत पाटे यांनी हा टोकाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आजच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आत्मदहनाचा प्रयत्न केल्याबद्दल आणि त्यांच्यावरती आता गुन्हा नोंदवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी त्यांच्यावरती गुन्हा नोंदवण्याचं काम आता चालू आहे. आपण कोणत्या प्रकारची कलमं त्यांच्यावरती लागतात हे आपण पाहणार आहोत. कॅमेरामॅन बाबाजी टाकळकरसह मी किशोर वारुळे, I1 news, Narayangaon.